छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे, माजी मंत्री यशोमती ठाकूर, माजी आमदार वीरेंद्र जगताप, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वामध्ये झालेल्या ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभागी झाले. शेकडो ट्रॅक्टर या ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभागी झाल्यामुळे शहराची वाहतूक व्यवस्था खोळंबलेली होती. सरकारविरोधी फलक घेऊन केंद्र आणि राज्य सरकारविरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या ट्रॅक्टर मोर्चाला अमरावतीच्या राजकमल चौकामध्ये सुरुवात करण्यात आली होती. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाची सांगता करण्यात आली आहे. हर्षवर्धन सपकाळ हे पहिल्यांदाच अमरावती जिल्हा दौऱ्यावर आले असल्यानं मोठ्या प्रमाणात या ट्रॅक्टर मोर्चामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची हजेरी पाहायला मिळाली आहे.
जे लोक सत्तेत आहे ते आपल्या बाउंड्रीजचं संरक्षण तर करूच शकत नाही. त्यांनी ट्रम्पला ते झुकलेले आहेत आणि इथं शेतकऱ्याच्या पण चेहऱ्याला, तोंडाला त्यांनी चुना लावलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. सोयाबीन सात हजारापेक्षा जास्त राहील, प्रत्येक दाणा आम्ही विकत घेऊ, काहीच नाही, कर्जमाफी करू, सातबारे कोरे करू, सगळं थोतांड, काहीही केलेलं नाही. आणि आता इलेक्शनच्या समोर ज्या लोकांनी एवढे वर्ष तिरंगा लावला नाही ते लोक तिरंगा घेऊन मिरवतायत, कारण त्यांची नाचक्की झालेली आहे. ते ट्रम्पला झुकलेले आहेत आणि हे आम्हाला कबूल नाही. देशाचा स्वाभिमान, देशाची सुरक्षता ही प्रथम आहे. शेतकरी आणि जवान हे दोन्हीही आमच्यासाठी जीवलग आहे आणि तेच देशाचं रक्षण करतात आणि त्यांच्या सन्मानार्थ, त्यांच्या मागणीसाठी आजची ही रॅली आहे.
राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे. अजूनपर्यंत त्यांचे पंचनामे सुद्धा झाले नाही. शेतकऱ्यांचा कांदा असेल, भुईमुग असेल, मोठ्या प्रमाणात लाखो नुकसान झालं आहे.
चा कांदा असेल, भुईमुग असेल, केळी असतील, संत्रा असतील, आदरणीय खासदारांनी सगळीकडे पाहणी केली आणि मागणी देखील केलेली आहे. पण सरकार झोपलेलं आहे. सरकारच्या डोक्यामध्ये फक्त इलेक्शन स्ट्रॅटेजी असते. शेतकऱ्यांच्या तोंडाला ते चुना लावतायत, ही वस्तुस्थिती आहे.
आणि स्वातंत्र्य लढ्यापासून तर आतापर्यंत या देशाच्या एकता अखंडतेसाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे, ज्यामध्ये महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी हे तर आहेतच आहेत, मात्र त्यासोबत अनेक शिपाई देखील त्यामध्ये आहेत. अनेक स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी आपला बलिदान या देशाच्या स्वातंत्र्याकरता आणि राष्ट्र निर्मिती उभारणीकरता दिलेलं आहे. ज्या आपल्या लढाया झाल्या त्या चीनसोबतच्या असतील, पाकिस्तानसोबतच्या असतील, या लढायांमध्ये देखील मोठे प्रमाणावर बलिदान हे रक्त या देशाकरता सांडलेलं आहे. देशाच्या सीमेवर आणि सीमेच्या आत देखील आतंकवादी हमल्यामध्ये अनेकांना हुतात्म्य हे पत्करावं लागलेलं आहे. आणि नुकत्याच पहलगामच्या जो लढाई, जो हमला झाला त्यानंतर ऑपरेशन सिंदूरचंही आम्ही काँग्रेसजन त्याचं अभिनंदन करतो आणि त्या अभिनंदनासोबतच देशापर्यंतमध्ये आतापर्यंत झालेल्या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली देत असताना जरा याद करो कुर्बानी हे या विजयाचं आज साजरा करत असताना आणि या विजयाचा जल्लोष साजरा करत असताना बलिदानांना, हुतात्म्यांना, आतापर्यंतच्या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि देशाचं जे राष्ट्रप्रेम आहे
तुमच्या तुमच्या मोर्चामध्ये आज अ, प्र- प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आहे. नेमका का बरं आज अ, हा दिवस निवडला आहे?
त्या अनुषंगानं आज आमची तिरंगा रॅली आहे. आणि सोबतच आज शेतकरी हा कुठेतरी अडचणीत सापडलेला आहे आणि जसा जवान आमच्यासाठी महत्त्वाचा आहे तसाच आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे, म्हणून जय जवान जय किसान हे नारे देखील आम्ही देत आहोत. आणि औचित याचाच औचित्य साधत असताना जे काही प्रश्न स्वाभाविक स्वरूपाचे निर्माण झालेले आहे याचं उत्तर हे सरकारने द्यावं ही देखील आमची अपेक्षा आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.